जराही तांदूळ, तांदळाचं पीठ, रवा, सोडा, इनो असं काहीही न वापरता आपण हे सगळे पदार्थ केलेत. तर आज आपण हे सगळे पदार्थ ज्वारीपासून केलेले आहेत बरं का. साऊथ इंडियन पदार्थ आपल्या सगळ्यांनाच आवडतात, पण ज्यांना तांदूळ खायचा नाहीये किंवा मुलांना ज्वारी खाऊ घालायची आहे तर अशा प्रकारे मुलं नक्कीच उड्या मारत खातील. या एकाच बॅटरपासून आपण 5 नाश्त्याचे प्रकार करू शकतो. मग एकदाच हे बॅटर करा, मग त्याच्यापासून इडली, डोसा, उत्तप्पा, आंबोळी, आप्पे, जे जे आपण डाळ तांदळाच्या बॅटरपासून करतो ते सगळे पदार्थ. आहे ना कमाल आयडिया? मग पटकन एक लाईक करा. रेसिपी म्हणाल तर एकदम सोपी. चला करूया. नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण ज्वारीपासून तयार होणारे 4 ते 5 नाश्त्याचे पदार्थ करतोय. तर कुठेही आपण तांदूळ वापरत नाही आहोत, आपण ज्वारी आणि उडदाची डाळ वापरूनच असं एक बॅटर तयार करतोय की ज्यापासून आपण इडली करू शकतो, डोसा करू शकतो, आंबोळी करू शकतो, उत्तप्पा करू शकतो आणि आप्पेसुद्धा करू शकतो. असे 4-5 पदार्थ आपल्याला करता येतात. कुठेही तांदूळ वापरला नाही, इनो किंवा सोडा वापरला नाही. मी ऑलरेडी इडली कशी करायची हे दाखवलं होतं, त्यावेळी बऱ्याच कमेंट्स आल्या होत्या की यापासून जर डोसे किंवा इतर पदार्थ होत असतील तर आम्हाला त्याच्यावर एक व्हिडिओ बघायचा आहे. म्हणून मग आजचा हा व्हिडिओ मी करते, ज्यामध्ये आपण वेगवेगळे पदार्थ हे बॅटर वापरून कसे करू शकतो ते तुम्हाला बघायला मिळणार आहे. तुम्ही जर डायबेटिक असाल किंवा तुमची मुलं जर ज्वारी खात नसतील तर एकदम उत्तम कुरकुरीत असे डोसे तयार होतात. खरं सांगायचं तर मला असं वाटतं की तांदळाच्या डोशापेक्षा ना याचे डोसे चवीला सुद्धा खूप छान लागतात आणि जास्त कुरकुरीत होतात. तर त्यासाठी आपण साहित्य काय घेतलंय ते आधी बघून घेऊ. तर इथं आपण घेतली 3 वाट्या ज्वारी, त्यासाठी आपण घेतली आहे 1 वाटी उडदाची डाळ आणि अर्धा ते पाऊण चमचा मेथीदाणा. आता इथं एक बोल घेतलाय, त्यामध्ये आपल्याला ज्वारी, उडीद डाळ आणि मेथीदाणे. मेथीदाणे मी थोडेसे जास्त वापरतेय कारण याने खरंच चव खूप छान येते आणि अजिबात कडवट चव येत नाही. आता याला 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेऊ. तर ज्वारी आणि उडदाची डाळ आपण स्वच्छ धुवून घेतले. आता यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि याला एक 7 ते 8 तास किंवा रात्रभर भिजत ठेवायचं. तर एक 9 ते 10 तासांनी आपली ज्वारी, डाळ हे सगळं छान भिजलं गेलेलं आहे. ज्वारी आपली तुम्हाला वरून जरी वाटलं की अगदी भिजलेली नाही आहे, पण काही हरकत नाही, आपण ज्यावेळी याला वाटायला घेतो त्यावेळी व्यवस्थित वाटली जाते. फक्त लक्षात घ्या, कमीत कमी 9 ते 10 तास ज्वारी भिजणं गरजेचं आहे. आता आपण नेहमीचं इडलीचं बॅटर कसं तयार करतो अगदी तसंच ज्वारी आणि उडदाची डाळ हे आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी घालून बारीक वाटून घ्यायचं आहे.
म्हणजे बऱ्याचदा काय होतं, काही मिक्सरमध्ये ज्वारी नीट वाटली जात नाही, तर अगदी थोडं थोडं घ्या आणि थोडं थोडं पाणी घालून वाटा, म्हणजे व्यवस्थित वाटलं जाईल. किंवा तुम्ही चटणीचं भांडं असतं ना त्याच्यामध्ये थोडं थोडं घेऊन वाटलं तरी पण चालेल, पण शक्यतो आपलं जे हे ज्याच्यात आपण इडलीचं बॅटर करतो ना त्या भांड्यामध्ये हे व्यवस्थित वाटलं जातं. तर हे बघा, आपण याला असं वाटून घेतलं आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, खूप जास्त पातळ नाही, हलकी पातळ असेल यापेक्षा तरी चालेल. आणि हे जे बॅटर आहे ना ते हे बघा, मी तुम्हाला दाखवते, इतपत असं बारीक वाटलं गेलं. जेवढं शक्य होईल तेवढं बारीक वाटायचं, हलका कण राहिला असेल तरी पण चालेल. फक्त हे बॅटर आपलं डाळ तांदळाचं असतं ना तसं पांढरं शुभ्र दिसत नाही, कारण आपण ज्वारी वापरली. आता उरलेलं ज्वारी आणि उडदाची डाळ अशीच बारीक करून घेऊ. तर हे बघा, याला आपण वाटून घेतलेलं आहे. हे बघा, असं वाटलं गेलेलं आहे. कन्सिस्टन्सी बघा, ही कन्सिस्टन्सी प्रत्येक पदार्थासाठी ओके आहे. मग इडली असेल, आप्पे असेल, डोसे असतील, आंबोळी असेल, फक्त ही कन्सिस्टन्सी ठेवा, यापेक्षा पातळ करू नका. आता याला काय करूया आपण, चांगलं मिक्स करून घेऊ किंवा 1-2 मिनिटासाठी हाताने चांगलं फेटून घेऊ. तर आपण याला चांगलं फेटून घेतलंय. खरं बघायला गेलं ना तर आत्तासुद्धा तुम्ही याचे कुरकुरीत डोसे करू शकता. डोसे अगदी छान कुरकुरीत होतात, पण गार झाल्यावर थोडे चिवट होण्याची शक्यता असते, म्हणून आपण याला फर्मेंट करून घेणार आहोत. तर आता याच्यावर झाकण ठेवूयात आणि याला रात्रभर किंवा एक 8 ते 9 तासासाठी फर्मेंटेशनसाठी ठेवून देऊ. ज्वारी आहे त्यामुळं काय करायचं, शक्यतो मोठं भांडं घ्या, ज्वारी लवकर आंबते, त्यामुळं आपण नेहमीच इडली बॅटर करतो ना त्याच्यापेक्षा थोडं मोठ्या भांड्यामध्ये काढा, कारण ज्वारी जास्त फुगून वर येते. उन्हाळा असेल तर अगदी 7 ते 8 तास पुरेसे होतात, हिवाळा असेल तर 9 ते 10 तास लागतील. आता याला मी रात्रभर असंच ठेवून देणार आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी आपण हे पीठ चेक करूयात. तर हे बघा, पीठ केवढं फुगलेलं आहे. फक्त मी आधी सांगितल्याप्रमाणे हे पीठ आहे ना अगदी पांढरं शुभ्र होत नाही, कारण याच्यामध्ये आपण ज्वारी वापरली. आणि तुम्हाला हे दिसत असेल किती मस्त हलकं फुलकं आपलं पीठ तयार झालं आहे, छान आंबलं गेलेलं आहे. आता याला थोडंसं एकसारखं ढवळून घ्यायचं आहे. तुम्ही जर खूप जास्त उन्हाळा आहे आणि जर तुम्ही हे पीठ फर्मेंटेशनसाठी ठेवताय तर मी सजेस्ट करेन की पीठ वाटून झाल्यावर आंबवण्यासाठी ठेवतानाच त्याच्यात थोडंसं मीठ घाला, म्हणजे ते खूप जास्त म्हणजेच ओव्हर फर्मेंट होणार नाही आणि चवीला आंबट लागणार नाही. तर आत्ता तितका उन्हाळा नाही आहे इथे, त्यामुळं मी नॉर्मलच झाकून ठेवलं होतं. आता आपलं हे पीठ तयार झालेलं आहे, यापासून पहिल्यांदा आपण डोसे करून घेऊ. तर साधारण एक 3 डोसे होतील एवढं पीठ मी या बोलमध्ये काढून घेतलं आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालू. डोशाचं पीठ खूप घट्ट किंवा खूप जास्त पातळ ठेवायचं नाही. यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि याला मिक्स करायचं.
हे बघा, साधारण एक 3-4 चमचे पाणी घातलं आणि मी याला इतपत पातळ करून घेतलं आहे. आता डोसे करायला घेऊ. आता डोसे करण्यासाठी इथं मी भिडाचा तवा वापरते. तुम्ही कुठलाही नॉनस्टिक वगैरे पण वापरू शकता, पण भिडाच्या तव्यावर चव चांगली लागते. आता ना मी अजून गॅस चालू केला नाही, पण त्याआधी काय करायचं आहे, भिडाच्या तव्याला तेल लावून ग्रीस करून घ्यायचं आहे. याने काय होतं, तवा आधीच तेल लावून ग्रीस करून घेतला की डोसे चिकटणार नाहीत. तसंही चांगला सीझन झालेला तवा असेल तर अगदी व्यवस्थित डोसे येतात, पण चिकटू नये म्हणून ही काळजी घ्यायची. तर याला आपण तेल लावून घेतलं. आता गॅस चालू करू आणि तवा मध्यम गरम करून घेऊ. तर तवा आपला मध्यम तापला, याला थोडंसं परत तेल लावून घेऊया. तेल ना चांगलं पुसून घेणं महत्त्वाचं आहे, फक्त टाकलं की मग डोशाला एकसारखा रंग येत नाही. तेल लावून घेतलं. आता हे मिश्रण घ्यायचं, गॅस कमी करायचा आणि मिश्रण तव्यावर सोडायचं. तुम्हाला जसा जाड पातळ हवा तसा डोसा पसरवून घ्यायचा. इथे मी असे नेहमीचा पेपर डोसा कसा असतो तसे डोसे करते, त्यामुळं मी याला पातळ पसरवून घेते. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे, म्हणजे मग डोशाचं बॅटर पटकन घट्ट होत नाही आणि ते पसरवता येतं. हे बघा, डोसा पसरवून झाला की गॅस आता मध्यम करूयात आणि याच्या कडा सुकून द्यायच्यात. आता अगदी एक अर्ध्या एक मिनिटातच कडा सुकलेला आहेत. आता याच्या कडेने तेल, तूप, बटर तुम्हाला जे पाहिजे ते सोडून घ्या. डोसा ओला असताना तेल, तूप, बटर लावायचं नाही, नाहीतर मग तो नीट शेकला जात नाही. आता आपल्याला गॅस कमी किंवा मध्यम ठेवायचा आहे आणि काय होतं ना, कडेपर्यंत आज पोहोचत नाही, त्यामुळे असा तवा शिफ्ट करत करत याला तांबूस रंग येईपर्यंत शेकून घ्यायचं. फक्त गॅस मोठा करू नका, कमी किंवा मध्यम ठेवा. तर एक 2 ते 3 मिनिटातच बघा डोशाचा कलर असा हलका तांबूस दिसायला लागलाय, कडा अलगद मोकळ्या होतात. खरं सांगू का, तांदळापेक्षा ज्वारीचे डोसे ना खूप व्यवस्थित सुटतात. तर याच्या कडा आधी मोकळ्या करूया. तर डोश्याच्या कडा मोकळ्या केल्या, मस्त क्रिस्पी डोसा झालाय. याला आता काढून घ्यायचं आहे. हे बघा, छान कुरकुरीत डोसा झालाय. खालच्या बाजूने सुद्धा तुम्ही बघाल अगदी मस्त रंगावर शेकला गेलाय. आता याला फोल्ड करूयात आणि डोसा काढून घेऊ. तर हे बघा, ज्वारीपासून बिना सोडा इनो मस्त कुरकुरीत डोसा तयार झाला. तर हे बघा, मस्त कुरकुरीत डोसे तयार झालेले आहेत. तर उत्तप्पा करण्यासाठी इथं मी तेच पीठ घेतलेलं आहे, थोडंसं वाढवून घेतलं, त्याप्रमाणे परत थोडंसं मीठ वाढवून घेऊ. आता आपण उत्तप्पा करतोय, त्यामुळं तुमच्या आवडीचे जे काही पदार्थ तुम्हाला आवडतात, जसं की कांदा, टोमॅटो, कोथिंबीर हे तर बेसिकच आहे. टोमॅटो घातला बारीक चिरलेला, बारीक चिरलेला कांदा घालायचा, बारीक चिरलेली हिरवी मिरची किंवा मुलांना करताय तर मिरची घालू नका, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, याला मिसळून घ्यायचं आहे. आता हे ना आपण खूप जास्त पसरत नाही, थोडंसं जाड ठेवतो, त्यामुळं आपण याच्यामध्ये अजून जास्त पाणी वाढवूयात. डोशापेक्षा याचं पीठ किंचित जास्त सैल ठेवायचं. पाणी घालून याला मिसळूया.
हे बघा, इतपत पातळ मिश्रण ठेवलं आहे. आता याचे उत्तप्पे किंवा आंबोळी करायला घेऊ. तवा तर डोशासाठी तापलेलाच आहे, याला थोडं तेल पुसून घेऊ. शक्यतो टिश्यू पेपर किंवा असा ब्रश वापरायचा किंवा कांदा वापरा. तर गॅस कमीच ठेवायचा आहे आणि उत्तप्पा किंवा आंबोळी पसरवून घ्यायची. तुम्हाला पाहिजे तर याच्यावर तुम्ही सांबार मसाला टाकून खाऊ शकता. म्हणजे हा थोडासा ओलसर असतो ना, थोडा सुकून द्यायचा, ओलसर असताना सांबार मसाला घालायचा. आता आपण हे सगळं पसरून घेतलं आहे, खूप जाड नाही आणि खूप पातळ ठेवला नाही. आता याच्या कडा सुकेपर्यंत याला असंच ठेवून देऊ. तर आता कडा सुकल्या की याला कडेने तेल, तूप तुम्हाला जे पाहिजे ते लावून घ्यायचं. आणि आता हे बघा, वरची बाजू आपल्याला पूर्ण सुकून द्यायची. आता गॅस आपल्याला एकदम कमीच ठेवायचा, नाहीतर उत्तप्पा खालच्या बाजूने करपू शकतो. आता बघा, कडा व्यवस्थित सुकला जात आहे. कडा मोकळ्या करूया आणि याला उलटून घेऊ. हे बघा, मस्त हा शेकला गेला. फक्त ना आतल्या बाजूने थोडंसं तेल लावून घेऊ. आता दुसरी बाजू फार वेळ नाही घेत, अगदी मिनिटभरासाठी एकदम कमी आचेवर शेकायची. तर दुसरी बाजूसुद्धा मिनिटभर शेकली, याला उलटून घेऊया. तर हे बघा, मस्त उत्तप्पा तयार झालेला आहे आणि मस्त जाळीदारसुद्धा तयार झाला आहे. खालून छान असा खरपूस भाजला गेला आहे आणि वरून एकदम असा जाळीदार मौसूद. तर अजून एक उत्तप्पा करून घेते. आणि अगदीच तुम्हाला वाटलं की कांदा टोमॅटो काही घालायचं नाही तर प्लेन आंबोळ्या तयार करा. जो डोशाचं पीठ कसं केलं अगदी तसंच, फक्त थोडं पातळ करून मीठ घालायचं आणि प्लेन आंबोळी तयार करायची आणि नारळाच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. आप्प्यांसाठी मी फ्रेश पीठ घेतलं आहे, कारण आप्याला खूप जास्त पातळ पीठ चालत नाही. तर साधारण एक बॅच होईल एवढं पीठ घेतलं. आता यामध्ये जे काही घालायचं आहे ते आपल्यावर आहे. इथं मी थोडंसं किसलेलं गाजर घालते, थोडेसे मोड आलेले मूग जाडसर वाटलेत, हे मूग घातले आणि बारीक चिरलेला कांदा. तुम्ही पाहिजे तर इथं टोमॅटो घालू शकता. सोबतच थोडीशी कोथिंबीर पण घालते, चवीपुरतं मीठ आणि याला मिक्स करायचं आहे. अगदी थोडंसं पाणी घालते, अर्धा ते 1 चमचा. हे बघा, इतपत सैलसर मिश्रण तयार केलं. आता आप्पे करायला घ्यायचे आहेत. आता हे सुद्धा भिडाचंच आप्पे पात्र आहे, त्यामुळे मी काय केलं, आधीच याला तेल लावून घेतलं आणि मग गरम करायला ठेवलं होतं. आता हे मध्यम गरम झालं की परत मी याच्यामध्ये थोडं थोडं तेल टाकते. गॅस आपल्याला कमी करायचा आहे. आधी आपण कडेचे आप्पे भरायचे.
म्हणजे काय होतं ना, मधले आप्पे टाकले ना तिथं गॅस जास्त लागतो, आधीच ते टाकले तर ते खूप आधी करपतात. तर सगळे आप्पे टाकले. आता याच्यावर झाकण द्यायचं आहे आणि याला मध्यम आचेवर वरची बाजू हलकी सुकेपर्यंत असंच ठेवायचं. तर एक 3 ते 4 मिनटं झालेली आहेत, याला चेक करायचं आहे. तर हे बघा वरचं ना हे थोडं थोडं सुकलं गेलेलं आहे. आता आपण काय करू, याच्या कडेने थोडं तेल सोडू. तुम्ही नॉनस्टिकचं जर आप्पे पात्र वापरताय तर त्यामध्ये फार तेल लागत नाही, पण बिडामध्ये थोडं तेल लागतं. आता हे ना आपण उलटून घेऊयात. हे बघा, खालच्या बाजूनी छान शेकले गेलेत. आता उलटून घ्यायचे आणि दुसऱ्या बाजूने पण शेकून घेऊ. हा बघा कमी शेकला गेलाय, हा वाटलं तर आपण परत शेकून घेऊ शकतो. तर सगळे आप्पे उलटून घेतले. आता थोडंसं मी तेल टाकतेय. आता झाकण न ठेवता दुसरी बाजू मिनिटभरासाठी शेकून घ्यायची. आता एक 2 मिनिटांनी चेक करू. तर हे बघा दुसरी बाजू पण छान शेकून झाली आहे. तुम्हाला वाटलं तर अजून तुम्ही खरपूस करू शकता, जसं तुम्हाला आवडतं ना तसं. तर अशा प्रकारे ज्वारीपासून आपण कुरकुरीत आप्पे तयार केलेले आहेत. उत्तप्पासुद्धा आपला तयार झालेला आहे आणि एकदम कुरकुरीत डोसासुद्धा तयार झालेला आहे. आणि हा डोसा आत्तासुद्धा बघा आपण आता अर्धा तास करून ठेवला तरीसुद्धा छान तसाच्या तसा कुरकुरीत आहे. तर तुम्हीसुद्धा जर डायबेटिक असाल, तुम्हाला तांदूळ वगैरे खायचा नाही आहे पण साऊथ इंडियन पदार्थ खायचे आहेत, तर हे ज्वारीचे डोसे किंवा हे बॅटर एकदाच करून ठेवा. यापासून तुम्ही इडलीसुद्धा करू शकता, त्यावर मी ऑलरेडी व्हिडिओ केला आहे. तर तुम्ही पण अशा पद्धतीने ज्वारीचा वापर करून या रेसिपीज नक्की करून बघा. तुमच्या मुलांना कळणारही नाही की हे ज्वारीपासून केलेलं आहे. आणि मला कमेंट्समध्ये सांगा की तुमची मुलं काय म्हणाली किंवा तुम्हाला याबद्दल काय वाटलं. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.